एवढा पोचलो होतो की मी रात्री रात्री बारा बारा वाजता उठून ती पारायणं करायचो, हे करायचो आणि ह्याच्यातून ना काही मार्ग मिळत नव्हता.
ओके.
वैतागलो अक्षरशः जीवनाला खरंच, की मला ना असं दुकान उघडलं आणि दुकानासमोर कोण उभं राहिलं, अरे पैसे कधी देणार, मग ह्या गोष्टींनी खूप मला हे झालं, मानसिक त्रास व्हायला लागला.
हां. तो मानसिक त्रास होता.
आणि मग त्या गोष्टीला मी कंटाळलो.
हो, हो.
आणि शेवटी तसंच आमच्या घरात जो महाराजांचा फोटो होता, तर माझी आत्या म्हटली हा खूप त्यांच्या आहारी गेला ना, ते सगळं सोडून पाण्यात सोडून द्या म्हणून. एवढं करून पण ही वेळ असेल तर मग काय उपयोग आहे त्यांचा.
हां, हां.
त्या दिवशी आहे ना मला महाराज तिकडे भेटले, हॉस्पिटलमध्ये आले आणि ते मला म्हटले की अरे ते फोटो बिटो घरी काढतात आणि मी इथे बसलो आहे तुझ्या इथे.
ओके. ओके.
आणि त्या दिवशी मी शुद्धीवरती आलो, म्हणजे शुद्धीवरती म्हणजे मी डोळे उघडले आणि मला आधी कोण आहे असं केलं तर माझा भाऊ आला आणि मोठा भाऊ होता तो आला.
ओके.
तर त्याला मी सांगितलं की अरे ते महाराजांचा फोटो बिटो काढू नको म्हणा, महाराज इथे बसलेत.
ओके.
तेव्हा घरातल्यांना कळलं की ह्यांचं आणि महाराजांचं काहीतरी कनेक्शन आहे म्हणून अजूनही.
बरोबर, बरोबर.
आणि मग हा जो प्रवास आला ना की महाराजांची एंट्री झाली माझ्या आयुष्यामध्ये.
हं.
आणि मग ते सगळं चालल्यानंतर एक दिवशी मला किती दिवस आता असं बसणार की दुकान बंद झालं, सगळं हे झालं, आता काय करू म्हणा, आणि सगळं बंदच कर, आता काय चालू नको करू, आता मी सांगतो ते चालू कर म्हणून.
हां. ओके. हां.
आणि मग पहिली यात्रा मी पिठापूर चालू केली, पिठापूरला गेलो.
ओके.
त्याच्यानंतर मग दत्त परिक्रमा म्हणून करायला सांगितली महाराजांनी.
हां. यात्रा सुरू झाल्यानंतर या यात्रेमध्ये अनुभव कसे आले तुम्हाला?
महाराज ना परीक्षा घेतात प्रत्येक गोष्टीमध्ये.
हं, हं.
साधारण एक पन्नास एक लोकं होती त्या यात्रेमध्ये. तीन साडेतीन लाख रुपये जमा झाले होते. लोकं सगळी बसली, जेवण झालं दुपारचं गाडीमध्येच आणि बांद्र्यावरनं ट्रेन सुटली ती आणि लोकांचा पेमेंट जमा झाला, ते साडेतीन लाख रुपये जमा झाले होते कॅश. ते ते मी जिथे झोपतो तिथे ठेवली होती. त्या यात्रा चालू झाल्या होत्या ना, तर थोडासा माणसाला म्हणतात ना का हा चला एवढीच माणसं ना मी घेऊन जाईल. आणि त्या दिवशी मी धनकवडीत नाही गेलो मठात जायचं, त्या दिवस नाही गेलो.
ओके. हां. म्हणजे नेहमी तुम्ही जायचे त्यावेळी नाही गेले. ओके.
हे काय केलं ते माझ्या डोक्यात हवा घुसली होती.
हां.
सकाळी उठल्यावरती आम्ही सगळेजण गेलो पलीकडे, म्हणजे प्लॅटफॉर्मच्या पलीकडे गेलो, सगळ्यांना बसमध्ये बसवलं आणि माझ्या लक्षात आलं की माझ्या गळ्यातली बॅग नाही आहे.
ओके.
पुन्हा जिथे गाडी सगळी बघितली आणि जिथे मी झोपलो होतो ना तर तिथे बघितलं तर तिथे पण बॅग नव्हती. आणि मग त्याच्यात साडेतीन लाख रुपये आणि.
साडेतीन लाख रुपये होते. हो.